प्रस्थापित नेत्यांच्या इच्छाशक्ती अभावी सोलापूरचा विकास खुंटला असा आरोप वंचित बहुजन आघाडीचे उमेदवार राहुल गायकवाड यांनी केला आहे.
एकेकाळी गिरणगाव म्हणून ओळखल्या जाणाऱ्या सोलापुरात बेरोजगारी आहे, युवकांचं स्थलांतर होत आहे, इच्छाशक्तीच्या अभावामुळं सोलापूरचा विकास खुंटला असा आरोप करत मला संधी दिल्यास सोलापूरला पुनर्वैभव प्राप्त करून देईन असा मानस वंचित बहुजन आघाडीचे सोलापूर लोकसभा मतदारसंघातील उमेदवार राहुल गायकवाड यांनी पत्रकार परिषदेत व्यक्त केला.
मुद्दे फार बेसिक आहेत. मूलभूत ज्या गरजा आहेत, रोटी, कपडा आणि मकान, या मूलभूत गरजा सोलापूर जिल्ह्याला आत्तापर्यंत कमी पडल्यात, हे शोकांतिका आहे. त्याच्यात इथलं पाण्याचा प्रश्न झाला, इतकं रो इथं रोजगारीचा प्रश्न झाला, रो रोजगार नाही आहे इथल्या यंग पोरांना. इथून बऱ्यापैकी ब्रेन ड्रेन, ह्युमन रिसोर्सेसचं ड्रेन होतं आहे पुणे मुंबईसारख्या ठिकाणी. तर इथे सोलापूरला विकास करायचा ह्या दृष्टिकोनातून मी इथं तुमच्यासमोर उभा आहे. माननीय बाळासाहेबांनी मला ही संधी दिली इथं उभारण्याची. आणि का उभं राहायचं इतके मोठे मोठे, आता मला आत विचारण्यात आलं की बाबा इतके मोठे मोठे प्रस्थापित लोक आहेत, त्यांच्यामध्ये तुम्ही आलात, तुम्हाला कसं वाटतं याबद्दल? मी म्हटलं त्याच्यामध्ये मला काय वाटतं ह्याच्यापेक्षा माझी नीतिमत्ता जी आहे त्याची लढाई आहे. आणि मला असं वाटतं की जनतेला आता सध्याला गरज आहे काहीतरी वेगळं असण्याची.
या पत्रकार परिषदेस जिल्हा प्रभारी डॉक्टर क्रांती सावंत, श्रीशैल गायकवाड, अनिरुद्ध वाघमारे, पांडुरंग खांडेकर, प्रशांत गोणेवार, नागेश माने आदींसह पदाधिकारी उपस्थित होते.